नमस्कार, आज आपण करणार आहोत कोबीच्या वड्या. त्यासाठी मी इथे एक कोबी घेतला आहे, त्याची वरची पानं काढून घेतली आहेत आणि आता त्याला आपण चिरून घेऊया. जाडसरच चिरून घेणार आहे मी. मोठ्या मोठ्या फोडीमध्ये चिरून घेणार आहे, बघू शकता. अशा प्रकारे चिरून घेऊया आपण याला. इथे आपला कोबी चिरून झाला आहे. याच्यामध्ये देठाचा काही कडक भाग असेल तर तो काढून टाका. आणि आता आपण याला एका चॉपरमध्ये घालूया. तुम्ही कोबी किसूनही घेऊ शकता किंवा एकदम बारीक कापून सुद्धा घेऊ शकता. चॉपरमध्ये खूप एकसारखा छान होतो बारीक. आपला कोबी एकसारखा बारीक झाला आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि राहिलेला कोबी पण असाच बारीक करून घेऊया. बघू शकता, राहिलेला कोबी पण आपण बारीक करून घेतला आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता इथे आपण आपला सगळा कोबी काढून घेतला आहे. याच्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, पण त्यातलं थोडंसं ठेवलं आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यातलं पण थोडं ठेवलं आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, जिरे पावडर, धना पावडर, हिंग घालूया. आणि आता याच्यामध्ये घालूया लसूण, हिरवी मिरची आणि आलं याचा ठेचा. 2 चमचे घातला मी.
आणि याच्यात घालूया चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये पांढरे तीळ घालूया आपण. 2 चमचे तीळ घेतले, पण त्यातले अर्धे घालते मी इथे. अर्धे नंतर वडी थापून झाली की त्याच्यावरून लावूया. आता याला मिक्स करून घ्यायचे. अगोदर पाणी न घालताच मिक्स करून घ्यायचे. सगळं छान एकजीव झालं की याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेऊया. पाणी थोडं थोडंच घालायचं, कारण कोबीला पाणी सुटतं पटकन. आता मी इथे राहिलेलं बेसन आणि तांदळाचं पीठ घातलंय. कोथिंबीर घालूया आणि याला छान मिक्स करून घेऊया. बघू शकता असं तयार झालं पाहिजे आपलं पीठ. खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही. आता एक ताट घेतलंय, ताटाला तेल लावून घेऊया. सगळ्या बाजूनी तेल लावून घेतलं. आता याच्यामध्ये ओतूया आपण तयार मिश्रण आणि याला छान पसरवून घेऊया. एकसारखं सगळीकडून पसरवून घ्यायचं. आता याच्यावरतून आपण मगाशी ठेवलेले तीळ लावून घेऊया. तीळ सगळीकडून लावून घेतले. आता गॅसवर एक पातेलं ठेवलंय, त्यात पाणी टाकलंय आणि त्यावर आपलं वडीचं ताट ठेवलंय थापलेलं आणि त्याच्यावरून एक झाकण ठेवूया. आणि याला 15 ते 20 मिनिट शिजू देऊया.
15-20 मिनिटांनी बघूया आपली वडी शिजली की नाही. थोडीशी वाफ जाऊ देऊ. बघू शकता तुम्ही आपली वडी शिजली आहे. आता याला थंड करून घेतलं आहे आणि याला कट करूया. तुम्हाला पाहिजे त्या आकारात कट करून घ्या. छान कट होत आहेत आपल्या वड्या. आता याच्या कडा मोकळ्या करून घेऊ आणि वड्या काढून घेऊ. बघू शकता आपल्या वड्या निघत आहेत. पूर्ण थंड झाल्याशिवाय वड्या काढायच्या नाही, नाहीतर व्यवस्थित निघत नाहीत. आपल्या वड्या निघाल्यात खूप छान. अशा सगळ्या वड्या काढून घेऊ. खूप छान झाल्यात आपल्या वड्या. तुम्ही तशासुद्धा खाऊ शकता किंवा तळूनही खाऊ शकता. आता इथे एक कढई गरम केली, त्याच्यात आपण वड्या तळून घेऊया. छान सोनेरी रंग येऊपर्यंत तळून घ्यायच्या वड्या. ह्या वड्या तळण्यासाठी खूप कमी तेल लागतं, जास्त तेल ओढत नाही. बघू शकता सोनेरी रंगावर तळून झाल्या आपल्या वड्या. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. आता सगळ्या वड्या काढून घेतल्या. आता दुसऱ्या वड्या टाकूया तळायला.
बघू शकता खूप छान रंग आला आपल्या वड्यांना. मी तुम्हाला एक वडी तोडून दाखवते. वरून क्रिस्पी आणि आतून मऊ अशी खूप छान वडी झाली आपली. आणि तांदळाचं पीठ घातल्यामुळे ही वडी लूज होत नाही 6-7 तास राहिली तरी. दुसऱ्या पण वड्या आपल्या इथे तळत आल्यात. ह्या पण वड्या आपल्या तळून झाल्यात, काढून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या वड्या तळून घेऊया. एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतात खायला.